उन्हाळ्यामध्ये कुल्फी, आईस्क्रीम असे थंड पदार्थ आपल्या सगळ्यांनाच खायला आवडतात. विशेष म्हणजे लहान मुलांना आईस्क्रीम, कुल्फी खायला खूप आवडते आणि अशी ही कुल्फी आपण आज घरच्या घरी बनवलेली आहे. कोकोनट फ्लेवरची ही कुल्फी बनवलेली आहे Without mould. याला आपल्याला मोल्डची सुद्धा गरज नाही. आपल्या घरच्या साहित्यात कमीत कमी खर्चात आपण ही बनवून तयार केलेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा आणि माझी ही रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोकोनट कुल्फी बनवण्यासाठी सर्वात आधी मी जाड अशी ही कढई गॅसवर ठेवली आहे. 2 ते 3 चम्मच भरून मी पाणी टाकलेलं आहे कढईमध्ये आणि अर्धा लिटर दूध मी टाकून घेत आहे. अर्धा लिटर दूध टाकून घ्यायचं आहे. पाणी आपण टाकलं होतं की दूध हे खाली लागत नाही पाणी टाकल्यामुळे आणि दूध हे खाली लागू नये म्हणून हे सारखं आपल्याला असं हलवत दूध गरम करून घ्यायचं आहे. दूध थोडं गरम झाल्यावर आपण एका बाऊलमध्ये 1 ते 2 चम्मच दूध हे काढून घेणार आहोत आणि बाकीचं दूध आपण छान असं उकळून घेऊ. इथे मी हे कस्टर्ड पावडर घेतला आहे व्हॅनिला फ्लेवरचं. हे कस्टर्ड पावडर हे दूध थंड झाल्यावर 1 चमचा कस्टर्ड पावडर मी ह्याच्यात मिक्स करून घेत आहे. बघू शकता तुम्ही दूध हे इकडे आपलं खूप छान असं उकळू लागलं आहे. सारखं हलवत आपण दूध हे उकळून घ्यायचं आहे. दूध छान उकळल्यावर याच्यामध्ये आपण जे हे कस्टर्ड पावडर मिक्स केलं होतं ते थोडं थोडं टाकत हलवत जायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या वगैरे तयार नाही व्हायला पाहिजे. आणि हे कस्टर्ड पावडर आपण पूर्ण टाकून घेऊ आणि असं हलवत हलवत ते टाकायचं आहे. तर बघू शकता तुम्ही कस्टर्ड पावडर टाकल्यावर दूध हे असं छान घट्ट व्हायला लागतं, क्रीमी व्हायला लागतं. आता आपण हे दूध अजून याला 2-1 मिनटं उकळी काढून घेऊ. खूप जास्ती हे घट्ट नाही होऊ द्यायचं, बस आपल्याला ह्याचं क्रीमी टेक्स्चर पाहिजे आहे. तर 2-1 मिनटं मी हे दूध असं हलवत परत एकदा उकळून घेत आहे. बघू शकता दूध बऱ्यापैकी हे आटलेलं आहे आणि मस्त घट्ट असं हे इथे आपलं मिक्सचर तयार झालेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. आपल्याला हे जे आपण दुधाचं बनवलेलं आहे कस्टर्ड पावडर टाकून, तर हे थंड करून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे आपण असं हलवून थंड करून घेऊ.
हे असं हलवत राहिल्यामुळे दूध हे खाली लागत नाही. दूध जर खाली लागलं तर त्याची टेस्ट ही खूपच खराब येते. तर दूध हे खाली न लागू देण्यासाठी कधीही जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे. तर इथे हे थंड होत आला आहे छान. आता एकीकडे मी इथे ओलं खोबऱ्याचे काही तुकडे घेतलेले आहेत. तर हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. तर मी मिक्सरमध्ये टाकून हे बारीक करून घेत आहे. कोकोनट फ्लेवरची आपल्याला बनवायची आहे तर त्याच्यासाठी आपल्याला हे ओलं खोबरंच वापरायचं आहे आईस्क्रीममध्ये. बघू शकता फ्रेंड, मी इथे बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी 4 ते 5 चमचे भरून साखर टाकून घेत आहे. तुमच्या टेस्टनुसार तुम्ही साखर कमी जास्ती करू शकता. आणि आपण साखर टाकून परत एकदा हे बारीक करून घेऊ मिश्रण. आपण साखर टाकून हे खोबरं आणि साखर बारीक करून घेतलं आहे. आणि आता हे बारीक करून घेतलेलं मिश्रण आपण ह्या दुधामध्ये टाकून घेऊ, सगळीकडे मिक्स करून घेऊ. खूपच सोप्या पद्धतीने ही आईस्क्रीम बनवून तयार होते. काहीच ह्याच्यामध्ये झंझट नाही आणि कमीत कमी साहित्यात ही आईस्क्रीम बनवून तयार होते फ्रेंड्स. तर आपण घरच्या घरी अशी आईस्क्रीम नक्कीच बनवू शकतो. तर इथे हे पूर्णपणे आपल्याला थंड करायचं आहे मिश्रण. तर इथे मी हे मिश्रण थंड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याची कुल्फी बनवायची आहे. तर इथे माझ्याकडे mould नाही आहे, तर आपले हे जे कॉफी मग किंवा चहाचे मग येतात ते आपण इथे वापरणार आहोत. तर त्याच्यामध्ये मी हे मिश्रण टाकून घेत आहे. ह्याच्यामध्ये पण खूप छान ही कुल्फी बनवून तयार होते. तर हे सर्व मिश्रण मी टाकून घेत आहे. उरलेलं मिश्रण मी एका छोट्याशा ह्या पॉटमध्ये टाकून घेत आहे. तर ह्याच्यातसुद्धा आईस्क्रीम ही छान भेटते. अशा पॉटमध्ये पण मार्केटमध्ये भेटते. तर त्याच्यामुळे मी अशा पॉटमध्येही टाकून घेत आहे. तर आपण ही चम्मचने वगैरे अशी आईस्क्रीम खाल्ली तर खूपच टेस्टी लागते. ह्याच्यावर मी एक हे पॉलिथिनचं लेअर लावते की ह्याच्यामध्ये आईस क्रिस्टल्स वगैरे तयार नाही व्हायला पाहिजे म्हणून. आणि आता आपण हे फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे फ्रीज व्हायला. आणि जे आपण ते कपमध्ये आईस्क्रीम टाकली होती किंवा आपलं जे दूध आणि लिक्विड टाकलं आहे हे मी या एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये टाकून घेत आहे.
ह्या मोल्डमध्ये आपण स्टिक्स हे नंतर लावणार आहोत. तर बघू शकता फ्रेंड, ही पूर्ण रात्रभर मी आईस्क्रीम ठेवली होती आणि मी स्टिक हे नंतर लावलं आहे वरून आत्ता. तर 2 मिनटं ही आईस्क्रीम आपण अशी बाहेर राहू दिली तर मस्त अशी ही मोल्डमधून निघते आणि छान ही कोकोनट आईस्क्रीम इथे.